अध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही barshi तालुक्यातील चिखर्डे या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. यामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की मागील अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचा लुटलेला पीक विमा त्या ठिकाणी 20,000 कोटी रुपये आहे, तो शेतकऱ्यांना तात्काळ द्या. शेतकरी आणि शेतमजुरांकडे त्या ठिकाणी सरकारनं तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती सरकारनं केली पाहिजे. आणि त्या लातूरमध्ये जे आंदोलकाला जी मारहाण झालेली आहे त्या संदर्भात तटकरे याचा राजीनामा तात्काळ झाला पाहिजे. आणि इतरही अनेक शेतकऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, ज्या ज्या सरकारला शेतकऱ्यांसाठी योग्य वाटतील त्या सर्व त्यांच्या फायद्याच्या दृष्टीनं केल्या पाहिजेत. महिला मजूर या ठिकाणी आहेत, महिला मजुरांकडे शेतकऱ्यांचं आणि मजुरांकडे सरकारचं लक्ष गेलं पाहिजे. त्यांच्या योग्य त्या चांगल्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. पूर्वीप्रमाणे पीक विमा लागू केला पाहिजे. आणि जो पीक विम्याचा 20,000 कोटीचा घोटाळा आहे त्यामध्ये विनय कुमार आवटे जो अधिकारी आहे राज्याचा प्रमुख पीक विम्याचा, त्याची संपत्ती चौकशी करा आणि ती लुटलेले सगळे पैसे शेतकऱ्यांना, मजुरांना त्या ठिकाणी शेतमजुराला गेले पाहिजेत. अशी या मागण्या घेऊन आम्ही आज आंदोलनासाठी बसलेलो आहोत.